मोदी सरकारने न्याय जनगणनेचा निर्णय घेतलाय त्या अनुषंगाने संपूर्ण देशभरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर व सार्वजनिक ठिकाणी एकत्र येऊन जल्लोष केलाय त्याचाच एक के त्याचा भाग म्हणून भारतीय जनता पार्टीचे तालुका कार्यालयात नवापूर विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी फटाक्याच्या आतिषबाजी करत जल्लोष साजरा केलाय सरकारच्या या महत्वपूर्ण व ऐतिहासिक निर्णयामुळे समाजातील सर्व तळागाळातील सामाजिक आर्थिक व जातीय घटनांमुळे मागास राहिलेल्या अनेक घटकांना या निर्णयामुळे खऱ्या अर्थाने न्याय मिळेल व प्रगतीशील भारताच्या वाटचालीत सहभागी होण्याची सर्वांना संधी मिळेल म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख अजय वसावे माजी तालुका अध्यक्ष अॅडव्होकेट सत्यानंद गावित शहर मंडळ अध्यक्ष दिनेश चौधरी नवापूर ग्रामीणचे मंडळ अध्यक्ष सत्यपाल वसावे विसरवाडी मंडळाचे अध्यक्ष दिलीप पळवी कुश गावित राजभाई सोनी शहर सरचिटणीस पवन दांडवेकर शहर उपाध्यक्ष मनीष चौधरी अल्पसंख्याक मोर्चा सचिव जाकीर पठाण जिल्हा पदाधिकारी आनंद चव्हाण निलेश देसाई रामचंद्र मिस्त्री जगदीश जयस्वाल जयंतीलाल अग्रवाल दिलवर सिंग गावित घनश्याम परमार कनिलाल वळवी साजन कोकणी जीवराम पाडवी निलेश गावित सुरेश पाडवी राहुल वळवी जिल्हा पदाधिकारी समीर दलाल तौसीफ मनसुरी चेतन वाघ नामदेव देसाई अजय कोकणी दिनकर वसावे अरविंद गावित सुभाष माळी कांतीलाल गावित डोगर सिंग कोकणी पंतू गावित विजय गावित सजाद, बदुडा आदी उपस्थित होते गावित जातीय जनगणना करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो, तो अतिशय क्रांतिकारी निर्णय आहे त्यामुळे तसेच इतर जे समाजातील घटक आहे गोरगरीब घटक ज्यांची गणना होत नाही होत नव्हती आतापर्यंत त्यांची गणना होणार आहे त्यामुळे सर्व समाजातील सर्व घटकांना न्याय मिळणार आहे म्हणून सदरचा आजचा कार्यक्रम जो आहे मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयाचे जल्लोष होता विश्वगुरू आणि विश्ववंदीय वंदनीय नेते आदरणीय पंतप्रधान भारत भारत देशाचे यांनी परवा जो अत्यंत महत्त्वपूर्ण आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे क्रांतिकार्य जो निर्णय घेतला तर त्यानुसार आता भारतीय पूर्ण संपूर्ण भारत भारतात जातीय जनगणना होणार आहे खरं तर आत्तापर्यंतचं जी जन जनगणना व्हायची ती फक्त एस सी आणि एस सी समाजाची व्हायची एस सी आणि एस टी आदिवासी आणि एस सी समाजाची व्हायची आणि त्या अनुषंगाने जे ओबीसी आणि गोरगरीब इतर जे राहायचे त्यांचं सगळं कुठे जनगणना होत नव्हती आणि त्यांना तिथे न्याय मिळत नव्हता पण आदरणीय मोदी साहेब सरकारने जो निर्णय घेतला आहे याच्यातनं सर्व तळागाळातील सगळ्यांना याचा फायदा होणार आहे त्या जनगणनेनुसार त्यांना लाभ मिळणार आहे आणि खरोखर या ठिकाणी जो भारतीय जनता पार्टीचा मूल मंत्र होता अंत्योदय हो तो आज पूर्ण होताना दिसतोय आणि लवकरच ज्याचे परिणाम संपूर्ण भारत देशात चांगले परिणाम येतील अशी आम्हाला आशा आहे भारत माता की जय भारतीय जनता पार्टीचा विजय जो आहे